नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बडचीच्या मैदाना मैदानाला. तर बडचीच्या मैदानाला मित्रांनो अतिशय चांगली आणि अतिशय सुंदर बैलं आल्यात. सगळी टॉपची जनरलची बैलं, जनरलची आहेत, बगटाची आहेत, दुसऱ्या चौशाची आहेत. अशी अतिशय सुंदर असं मैदानाचं नियोजन केलेलं आहे कमिटीनं. मित्रांनो, कोणकोणती बैलं ह्या मैदानाला आल्यात याचा व्हिडिओ संपूर्ण पुढं आहे मित्रांनो, ते अखंड बघा. आणि आपल्या चॅनलवरती जे जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, कोणत्या बैलाचं नाव राहिले, एका बैलाचं नाव राहिले त्याच्यामध्ये सांगायचं, त्याचं नाव तुम्ही कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद. गाडीवान, प्रसिद्ध गाडीवान नितीन महाराज. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी कुठली आणलाय?
पिंटू कदम खोतनट्टी हरण्या.
हां, आणि पलीकडलं?
हे पलीकडचाच पिंटू कदम खोतनट्टी हरण्या, तो चोपडे सरकार हरण्या.
हां, आणि बरं, आज गाडीत तुम्हीच?
हां,
बरं, आज गाडी जनरलला पडणार.
जनरल.
काय सांगता गाडीबद्दल, कशी आहे गाडी?
गाडी काय चांगली आहे. आज आता सगळ्या जनरलच्या टॉपच्या गाड्या आहेत, बघू काय होतं नशीब.
बरं, चालते, तुम्हाला शुभेच्छा. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी कुठली आली?
गाडी अ, शशीशेठ बेळंकी, राजा आणि सचिन मदने दानोळी फाकड्या.
हां हां आकड्या. आज गाडी कुठे बघत आला?
जनरल जनरल.
जनरलला. गाडी पण कोणाचा?
गाडीवान अ, शिवा कुर्डू.
शिवादादा. बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैज्या, फॉर्च्युनरचा मानकरी. आणि राजदादा पाटील भिल्लवडी यांचा रन मशीन ब्रेक फेल बैज्या, शिव पण फॉर्च्युनरचा मानकरी. हा अशी गाडी पळणार आहे. गाडीवान रावदादा, ब्रेक फेल आणि हेलिकॉप्टर. शिवाजी आबा मिटकरी सांगोला यांचा राजा, सांगोला राजा आणि आर एक्स बैज्या. गाडी जनरलला पळणार. गाडीवान विजयदादा खांडेकर. आर एक्स बैज्या आणि राजा. दानवाड काळ पाकऱ्या आणि घालवाड सोन्या गाडी या गटाला पळणार. गाडी ते गाडीवान कोण? राव. गाडीवान संतू काका. आणि पलीकडलं घालवाड चिमण्या आणि पलीकडला छोटा हरण्या दानवाड, त्यात रावदादा असणार हो ना? बघत आला नव्हती. आता गाडी कुठली?
लिंगनूरची.
लिंगनूरची. दोन्ही पण कोणाच?
हां, अजिंक्य कोपर्डे.
अजिंक्य अजिंक्यदादा कोपाडे.
हां, अजिंक्य कोपर्डे.
बैलांची नावं दोन्ही?
शिव हरण्या, तो राजा.
गाडी आज कुठे सुटणार?
हे जनरल गटात.
आणि गाडीवान शानूरभाई.
शानूरभाई लगरपेठ. हां.
महेशदादा पाटील कोल्हापूर पाडळी आणि राजेंद्र दिवशे यांचा छब्या म्हणजेच कोल्हापूर भुंड आणि अलीकडला अरुण टोपकर साहेब कळंबा यांचा चिमण्या. गाडी या गटाला सुटणार. गाडीवान आहेत अमोलदादा सर्वदे.
विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे सराटे यांचा फाकड्या आणि पलीकडला जंगमसाहेब औरवाड यांचा साहेब हरण्या. गाडी या गटाला पळणार गाडीवान बबलू बस्तवडे. तर विजयदादा आहेत, अं, शशीदादा आहेत तिथं आणि त्यांचे सहकारी मंडळी आहेत. गाडी कुठली?
बागेवाडी.
कोणाचं?
विलास पळोकर.
दोन्ही पण?
एक पोपट चौगले.
बरं. आणि दोन्ही बैलांची नावं?
बुलेट हौशा आणि किंग मेकर हौशा.
बरं. गाडी जनरलला?
जनरल.
गाडीवान कोण आहे?
संभाजी पाटील.
रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरची गाडी, घरचा साज सुलतान आणि राम्या. गाडी या गटाला पळणार. गाडीवान देवा गँगर ना? कोण? देवा गँगर. पुजारी का? प्रकाश पुजारी मंगसुळी घरची गाडी बगटाला पळणार आहे. गाडीवान कोण आहे?
नाना नाना खामगाव.
हां, नाना खामगळ. गाडी कुठली?
बाज.
बाजाजी. कोणाचं?
वाघमोडे.
वाघमोडे. दोन्ही पण?
दोन्ही.
बरं. आणि अं, बैलांची नावं दोन्ही?
बैल सोने आणि गजा.
सोन्या आणि गजा. बघटाला.
बघा.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान सागर.
लिंगनूर.
हां.
सागर पाटील लिंगनूर. गाडी कुठली?
चिक्कोडी गोरख खाऊन.
गोरख सावंत चिक्कोडी. दोन्ही आहे?
दोन्ही एक ह्याचं ते ज्ञान गुंडेवाडी.
गुंडेवाडीचा.
हं,
बरं. नाव काय दोघांचे बैलांचे?
त्याचं राजा.
हा, गुंडेवाडी राजा आणि त्यो हौशा.
हां, त्याचं औषध.
बघटाला.
हां.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवर अक्षरच माहिती आहे.
दादा, गाडी कुठली?
तळंदगे.
तळणगेची. कोणाचं?
प्रणित भोसकर.
बैलाचं नाव?
केटे मारण्या.
केटे मारण्या. आज पहिऱ्याला कुठला?
ते सचिन पाटील कोल्हापूर, कॅप्टन हरणे.
कॅप्टन हरण्या. आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
ब गटात.
आणि गाडीवान कोण आहे?
नितीन महाराज.
आणि पलीकडची गाडी?
ठीक आहे, माहिती.
अलीकडलं दाजी पाटील पाचगाव यांचा आणि पलीकडलं संतोष दादांचा, ते बी कळंब्याचा बैल आहे. गाडी बगटाला पळणार आहे. गाडीवान कदाचित बबलू दादा बस्तवडे. दादा, गाडी कुठली?
हे कोळ्याचा.
कोळ्याचं.
हम्म.
हा, आणि हे?
ह्यो नंदेश्वर बोसे.
बरं. गाडी अं, कुठल्या गटात पळणार?
हे चौशाच्या.
चौशाला.
हम्म.
आणि गाडीवान कोण आहे त्याला?
बिरा गोदे.
नंदेश्वर आणि कोळी.
हम्म.
साहेब, गाडी कुठली?
हे बबलू पैलवान सावळज आणि उमेश पळशी नाग्या.
हां. बरं. आज अं, गाडी कुठं सुटणार? जनरलला का बगटाला सुटणार.
बगडात सुटणार आहे गाडी. हां, बगडात.
आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान संभा दादा, संभा पाटील कुनूर.
हर्षल भैया बुबनाळे म्हैसाळ यांचा बाशिंग भोवरा गाडी या गटाला पळणार आणि पैराला बैल पळणार आहे पांडू पाटील अलकुड यांचा मथुर, गाडीवान येसू हजारे.
डॉक्टर साहेब, गाडी कुठली?
गाडी एक तानाजी अमगर जवळा आणि तानाजी गावडे गिरडी.
हां. बरं, दोन्ही बैलांची नावं?
ते तानाजी अमगर बैलाचं आहे ते चंद्र्या.
बरं, चंद्र्या. हां, आणि पलीकडे?
हे तानाजी गावडे.
हां.
त्याचं किरण्या.
किरण्या.
हा, किरडी.
गाडी बघत आला का जनरलला?
गाडी बघत.
बघत आला. गाडीवान कोण?
संभा कोण.
गाडी कुठली दादा?
हे बस्तोडे आणि कागल.
बस्तोड आणि कागल.
हां.
कोणा कोणाचं?
हे नंदू पाटील.
हां.
रुपया.
हां.
आणि ते विकी दा कागल, विकी खोत कागल.
विकी खोत कागल पोल्या.
हा, फुले.
गाडी बघत आला का जनरलला?
बघत.
आणि गाडीवान?
बबलू बस्तोडे.
हे अनंतपूरचं एक कंटेच आहे. त्याचा अनंतपूर राजा आहे, त्याचा कंटेचा काळा. हे चौशात. हां, दादा वगैरे.
ना, गाडी कुठली?
बडची.
कुणाचं?
हे हे मालक संतोष लेंडे.
मालक? बैलाचं नाव?
सर्जा.
सर्जा. आणि पैऱ्यातलं?
पोपट बांडे.
पोपट बुंडे चुडगिंदी. चिमण्या ना अन्य. आणि गा- गाडी कोण आणणार? गाडीवान?
गाडीवान माहिती नाही.
गाडीवान अभिविषे चोरूची. गाडी कुठली दादा?
धुळगावचे.
धुळगावची. दोन्ही आहे?
नाही, एक भडगाव हरण्या आणि धुळगाव सावकर हरण्या.
हां. बरं, गाडी बघायला च- चौशात?
चौशाला.
चौशाला.
हम्म.
आणि गाडीवान कोण आहे?
ग- सागर पाटील.
लिंगनूर.
हम्म.